स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile मॉलमधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. मैत्रीबंध सुधारण्यासाठी बैठकांचे सत्र सुरू. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर सध्या अमेरिकेच्या दौऱ्यावर आहेत. त्यांनी सोमवारी अमेरिकेच्या नेत्यांची भेट घेतली. दोन्ही देशांमधील नेत्यांनी द्विपक्षीय आणि आंतरराष्ट्रीय मुद्द्यांवर चर्चा केली. ट्रम्प प्रशासनाने भारतीय वस्तूंवर पंचवीस टक्के शुल्क लादले तरीही दोन्ही देशांनी संवाद सुरू ठेवला आणि त्याला भागीदारीचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे. डोनाल्ड ट्रम्प प्रशासनाने भारतावर अतिरिक्त कर लादल्यानंतर, एच वन बी व्हिसा नियमांमध्ये बदल केल्यानंतर भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि अमेरिकेचे परराष्ट्रमंत्री मार्को रुबिओ यांची अमेरिकेत पहिल्यांदाच भेट झाली. भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर आणि मार्को रुबिओ यांच्यात न्यूयॉर्कमध्ये झालेल्या महत्त्वाच्या बैठकीत भारताने ट्रम्प प्रशासनाच्या टेरिफ आणि एच वन बी व्हिसाच्या संदर्भातील वृत्तीबाबत मुद्द्यांवर आपली भूमिका मांडली. जुलैच्या सुरुवातीला ट्रम्प प्रशासनाने भारतीय वस्तूंवर पंचवीस टक्के कर लादला तरीही दोन्ही देशांनी संवाद सुरू ठेवला आणि सतत भागीदारीचा संदेश देण्याचा प्रयत्न केला आहे, हे यामधून स्पष्ट झाले आहे. श्री दुर्गा माता दौडीने अवघ्या शहरात चैतन्य सळसळले. दुर्गा माता दौडीची दुसरी माळ मंगळवारी संपन्न झाली. सुरुवात श्री गणेश मंदिर चन्नम्मा सर्कल येथून झाली. ए सी पी क्राईम पोलीस अधिकारी कट्टीमनी तसेच नगरसेवक शिवाजी मंडोळकर यांच्या हस्ते श्री गणपतीची आरती करण्यात आली. त्यानंतर काठीला ध्वज चढवण्यात आला. प्रेरणा मंत्र म्हणून श्री दुर्गा माता दौडीला चालना देण्यात आली. पुढे खडक गल्ली तसेच संपूर्ण चव्हाट गल्ली, संपूर्ण शिवाजीनगर भाग, गांधीनगर भागातून निघून ही दौड किल्ला येथील दुर्गादेवी मंदिर येथे समाप्त झाली. शिवाजीनगर येथे लहान मुलांनी देखावे सादर केले होते. तसेच मंदिराच्या प्रतिकृती स्वागतासाठी ठेवण्यात आल्या होत्या.
गांधीनगर येथे अनेक ठिकाणी उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. किल्ला येथे महार रेजिमेंटच्या वतीने श्री दुर्गामाता दौडीचे भव्य स्वागत करण्यात आले. त्यानंतर ही दौड दुर्गामाता मंदिर किल्ला येथे पोहोचली. यावेळी आर्मीचे अधिकारी यांच्या वतीने आरती करण्यात आली. यावेळी colonel S P Singh, lieutenant colonel Gaurav Shegaon, major Samrat Bhute, Subedar major Jaswinder Singh तसेच पोलीस अधिकारी उपस्थित होते. त्यांच्या हस्ते आरती करून ध्येय मंत्र म्हणण्यात आला. त्यानंतर ध्वज उतरून श्री दुर्गा माता दौडीची सांगता करण्यात आली. जय किसान भाजी मार्केटसाठी शेतकऱ्यांचा पुन्हा एकदा एल्गार. जय किसान खासगी होलसेल भाजी मार्केट बंद करू नका या मागणीसाठी शेतकऱ्यांनी पुन्हा एकदा एल्गार पुकारला आहे. त्यांनी सलग दुसऱ्या दिवशी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढून भव्य शक्ती प्रदर्शन केले. जय किसान भाजी मार्केटमधील शेतकऱ्यांचा गांधीनगर भागातून मोर्चा निघाला. ओव्हरब्रिज सर्व्हिस रोड मार्गे आजच्या मोर्चाला प्रारंभ झाला. सदर मोर्चामध्ये हातात जय किसान जय भाजी मार्केटचे फलक हातात घेऊन शेतकरी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. स्थानिक तसेच सौंदत्ती, कित्तूर, खानापूर, बैलहोंगल भागातील शेतकऱ्यांचा देखील शेकडोंच्या संख्येने सहभाग होता. जोरदार घोषणा व निदर्शने करीत निघालेल्या या मोर्चामुळे गांधीनगर ओव्हरब्रिज खालील वाहतूक काही काळासाठी विस्कळीत देखील झाली होती. मोर्चामध्ये महिलांची देखील लक्षणीय उपस्थिती होती. मोर्चादरम्यान कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी चोख पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जय किसान होलसेल भाजी मार्केट बंद करू नका या आग्रही मागणीसाठी पुन्हा एकदा निवेदन सादर करण्यात आले. श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरात भाजीपाल्याची आरास. नवरात्री उत्सवाच्या निमित्ताने शहरातील वापटगल्ली कार पार्किंग येथील श्री स्वामी समर्थ संजीवन पादुका मंदिरामध्ये विविध प्रकारची आरास करण्यात येत आहे. मंगळवारी या ठिकाणी भाजीपाल्याची आरास करण्यात आली होती. त्यामुळे हे लक्ष आकर्षणाच्या केंद्रबिंदू ठरले होते. दरवर्षी नवरात्री उत्सवामध्ये विविध प्रकारची आरास करण्याचा संकल्प मंदिरामध्ये करण्यात आला आहे. त्यानुसार सोमवारी विड्याच्या पानांची आरास करण्यात आली होती. दुसऱ्या दिवशी मंदिर व्यवस्थापनाकडून भाजीपाल्याचा वापर करून सुंदर आरास करण्यात आली होती. ही पाहण्यासाठी भक्तवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. हलगा गावासाठी अखेर स्वतंत्र बस सेवा उपलब्ध. बेळगाव तालुक्यातील हलगा गावामध्ये स्वतंत्र बस सेवेची सुरुवात करण्यात आली आहे. महिला आणि बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांच्या पुढाकाराने ही बस सेवा सुरू झाली आहे. हलगा गावाला आतापर्यंत स्वतंत्र अशी बस सेवा नव्हती. त्यामुळे गावकरी आणि विद्यार्थी वर्गाला के के कोप, कोंडुस्कोप तसेच बस्तवाड गावच्या सेवांवर अवलंबून राहावे लागत होते. विद्यार्थी वर्गाला याचा फटका बसत होता. त्यामुळे ग्रामस्थांनी स्वतंत्र बस सेवेची मागणी केली होती. त्यानुसार आता बससेवेला प्रारंभ करण्यात आला. सोमवारी सकाळी गावामध्ये बस आली असता ग्रामस्थांनी त्याचे स्वागत केले. चालक आणि वाहक यांचा सत्कारही करण्यात आला.
यावेळी मंत्री हेब्बाळकर यांचे स्वीय सहाय्यक महांतेश हिरेमठ आदींसह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.